देशामध्ये कोरोनाच्या नव्या व्हेरियंटची भीती व्यक्त होत असताना नाशिकमध्ये झिका व्हायरसचा धोका वाढलाय. शहराच्या पूर्व भागामध्ये एका 26 वर्षीय तरुणाला झिका व्हायरसची लागण झाली आहे आणि आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. जिथे जिथे रुग्ण आढळून येत आहेत तिथे तिथे 3 किलोमीटर अंतरावर महापालिकेच्या वतीनं विशेष मोहीम राबवली जाते. घरांचं सर्वेक्षण केलं जातंय. नाशिक महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी तानाजी चव्हाण यांच्याशी या बाबतीत आम्ही संवाद साधला. पाहूयात त्यांनी काय माहिती दिली आहे.
नाशिक शहरात गेले 2 ते 3 महिन्यापासून डेंग्यूने थैमान घातलेला आहे आणि अशातच आता झिकाचा धोका देखील वाढलेला आहे. नाशिक शहरात एक रुग्ण हा झिका पॉझिटिव्ह आढळून आला आहे, त्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे. ज्या ठिकाणी हा रुग्ण आढळून आला त्यापासून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर सर्वेक्षण सुरू आहे आणि ज्या गर्भवती महिला आहेत त्यांचे प्रामुख्याने रक्ताचे नमुने हे प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. आपल्याबरोबर नाशिक महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी आहेत डॉक्टर तानाजी चव्हाण. सर, झिकाचा रुग्ण आढळून आलाय, काय खबरदारी घेतली जाते?
आपण एकूण 3480 घरांची तिथे हे केली, आता सर्वे केला आपण आणि जवळपास 15,718 लोकांचं आपण सर्वे झाला. 23च्या गरोदर मातांचा रक्तनमुना आपण तपासणीला पाठवलेला आहे. आणि आता जिथे पाण्याचे कंटेनर आहे ज्याच्यात डास अळी उत्पत्ती स्थानकं आढळतात असे जवळपास 5317 घरं आपण ज्या उत्पत्ती स्थानके तपासलेले आहेत. असं तर ही ऑनगोईंग आपली प्रोसिजर दररोजचा सर्वे चालू आहे.
पण यापासून धोका काय संभवू शकतो, नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
नागरिकांना हीच काळजी घ्यायला पाहिजे की हा आजार जो आहे जसा डेंग्यू पसरतो तसाच प्रकारे आहे. जे घरामध्ये आपण जे स्वच्छ पाणी आहे ते स्वच्छ पाणी जे असतं म्हणजे फ्रीजच्या खालचं पाणी असेल ते आपण बऱ्याचदा साफ करत नाही. ते काही कुंड्या वगैरे असेल, कमळाचे फुलं वगैरे आपण ठेवतो अशा ह्याच्यामध्ये, आणि ते आपण हे करत नाही. काही पाणी स्वच्छ पाणी पण उघड्यावर असतं ज्याला झाकण वगैरे नसतं, जे बांध वरून काहीतरी कपडा वगैरे नसतो, अशामध्ये हे डास उत्पत्ती स्थानकं तयार होतात, याच्या डासाच्या आळ्या तयार होतात. ही आपण काळजी घ्यायची की तो नेहमी ते कोरडं व्हायला पाहिजे.
त्या रुग्णाची प्रकृती सध्या कशी आहे आणि तिथे आता काय उपाययोजना केल्या जातात तेवढ्या स्पेसिफिक परिसरात?
नाही, तो रुग्ण एकदम बरा झाला आहे. त्यांनी सह्याद्री हॉस्पिटल खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता, तिथूनच तो बरा झाला आणि बरा होऊन त्यांनी तो डिस्चार्ज झाला, तो एकदम व्यवस्थित आहे.
आरोग्य यंत्रणा सतर्क आहे, मात्र आता नागरिकांनी आपली जबाबदारी ओळखून खबरदारी घेण्याची गरज आहे. डासांची उत्पत्ती होणार नाही याकडे नागरिकांनी जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.